राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडेंना वगळून माजलगावचे ज्येष्ठ आमदार प्रकाशदादा सोळंके आणि जिल्ह्याचे अनुभवी नेते अमरसिंह पंडित या दोघांच्या माध्यमातून जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विस्कटलेली घडी बसवण्याचा पुन्हा जो प्रयत्न चालू केला आहे तोच कुठेतरी धनंजय मुंडेंच्या पचनी पडताना दिसत नाही का? लक्ष्मण हाकेंना छोटा रिचार्ज पॅक मारलाय असं वाटत होतं, पण त्यांना वर्षभराचा रिचार्ज पॅक मारलेला दिसतोय असं आमदार विजयसिंह पंडित म्हणतात. त्यावेळी त्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे? मित्रांनो, याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. धनंजय मुंडे म्हणजे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्याची राष्ट्रवादी, म्हणजे जिल्ह्याचं एक हाती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व या धनंजय मुंडेकडे होतं आणि राज्यामध्ये विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा त्यांच्याकडे होतं. म्हणजे एवढा प्रभावशाली नेता, परंतु त्यामध्ये वाटा हा सर्वात मोठा वाटा या अमरसिंह पंडितांचा होता असं सांगितलं जातं. परंतु पहिला धक्का धनंजय मुंडेंना जो बसला आणि जी दरी वाढली पंडित आणि मुंडे कुटुंबाच्या त्या राजकीय दोघांमध्ये जे अंतर वाढलं, पहिल्यांदा जी दरी पडली तर ते कारणीभूत ठरलं ते म्हणजे लोकसभा निवडणूक. लोकसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेंच्या खांद्यावर पंकजा मुंडेंना निवडून आणण्याची जबाबदारी होती. राज्याचं नेतृत्व, जिल्ह्याचं नेतृत्व कुठेतरी कमी पडलं आणि पंकजा मुंडेंना पराभूत व्हावं लागलं. हा धनंजय मुंडेंच्या जिल्ह्यातीलच नाही तर राज्यातील नेतृत्वाला बसलेला धक्का होता. हा त्यांच्यासाठी पहिला धक्का होता आणि ते त्यातून सावरतात न सावरतात तोच त्यांना परत बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख जे हत्याकांड घडलं त्यामध्ये त्यांना सर्वात मोठा दुसरा धक्का बसला, त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि तो धक्का बसला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रतिमा मलिन झाली आहे. कुठेतरी धनंजय मुंडेंना अज्ञातवासात जावं लागलं आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा सुद्धा अजित पवारांनी नाही, देवेंद्र फडणवीसांनी घेतला.
यामध्ये कुठेतरी अजित पवारांनी पाठराखण करण्याचा देखावा तरी केला, परंतु त्यामागे दुसऱ्या अंगानं जिल्ह्यामध्ये कुठेतरी त्यांना पर्यायी नेतृत्व देण्याची सुद्धा बांधणी चालू होती का, आणि तेच एकंदरीतरित्या चित्र दिसतंय. आणि यामध्ये कुठेतरी प्रकाशदादा सोळंके आणि अमरसिंह पंडित हे दोघे जण कुठेतरी महत्वाची भूमिका बजावताना दिसत आहेत. या अमरसिंह पंडित म्हणजे आता जर धनंजय मुंडे यांचं जर नेतृत्व त्यांच्या हातून गेलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जिल्ह्यातलं तरी, तर ते गेलं तर भविष्याचा पक्षाचा विचार करत असताना ते अमरसिंह पंडित म्हणजे पंडित घराण्याकडे सरकू शकतं आणि त्याची बांधणी आत्तापासूनच चाललेली दिसते आहे. ही गोष्ट कुठंतरी धनंजय मुंडेंना खटकलेली दिसते आहे, कारण त्यांना वगळून बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नव्यानं बांधला जातोय हे चित्र स्पष्ट दिसतंय. अमरसिंह पंडित यांच्या माध्यमातून बीडमध्ये एक युवा उद्योजक बळीराम गवते या युवकाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवकाचं जिल्हाध्यक्षपद दिलं युवकचं. यामध्ये सर्वात मोठी मोलाची भूमिका कुणी बजावली असेल तर ती या अमरसिंह पंडितांनी बजावली हे स्पष्ट आहे. या अमरसिंह पंडितांनीच या गवतेंच्या पाठीवरती थाप दिलेली आहे आणि मग धनंजय मुंडेंना वगळून इथे मोठा कार्यक्रम नाट्यगृहामध्ये झाला आणि हा कार्यक्रम म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा कार्यक्रम होतोय आणि त्या कार्यक्रमामध्ये धनंजय मुंडे नाहीत हे बीड जिल्ह्याला पहिल्यांदा दिसलं. आणि हे कोण घडवून आणताय तर हे अमरसिंह पंडित बीडमध्ये घडवून आणतायत. म्हणजे कुठंतरी नवं नेतृत्व, नवी पक्षाची बांधणी या अमरसिंह पंडित करताना दिसतायत. तीच गोष्ट प्रकाश दादा सोळंके यांनी केली आहे. म्हणजे एकीकडे पक्षाच्या विरोधात दंड थोपटले असं वाटत असताना प्रकाश दादा म्हणाले की आमचं जे पालकमंत्रीपद किंवा बीड जिल्ह्याचं मंत्रीपद हे ओबीसीसाठी राखीव आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वावर त्यांनी टीका केली असं एकंदरीत चित्र निर्माण झालं होतं. पण ती कुठेतरी त्या गोष्टीत काहीच म्हणजे दम नव्हता, कारण या प्रकाशदादा सोळंकेंच्या म्हणण्यानुसार बाबरी मुंडे म्हणजे ज्या बाबरी मुंडेंनी प्रकाशदादा सोळंकेंच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढवली त्या बाबरी मुंडेंना पक्षामध्ये घेण्याचं काम म्हणजे बाबरी मुंडेंनीही म्हणजे प्रकाशदादा सोळंकेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि वडवणी धारूर पट्ट्यामध्ये कुठंतरी एक ओबीसीचं नेतृत्व, नवं एक युवक नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभं केलं जात आहे आणि तिथेही बोलावलं जात नाही अथवा बोलावलं तरी ते आले नाही, असं जे काही चित्र निर्माण झालं म्हणजे धनंजय मुंडेंना वगळून वडवणी आणि धारूर पट्ट्यात सुद्धा म्हणजे धनंजय मुंडेंना परळीपुरतं मर्यादित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय असं चित्र निर्माण झालं. आणि हीच गोष्ट कुठंतरी धनंजय मुंडेंना पचनी पडली नाही. आणि मग यातूनच कुठंतरी आता म्हणजे जे लक्ष्मण हाके जे टीका करू लागले किंवा लक्ष्मण हाके या प्रवाहात आले ते गोंडस बाळ, ते कसं आलं? या राज बीड जिल्ह्याच्या म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जे सामाजिक म्हणजे ओबीसींचा एक हक्काची म्हणजे न्याय हक्कासाठी लढणारा एक लक्ष्मण हाके बीडमध्येच कसा वारंवार येऊ लागला? कारण एकतर तो अजित पवारांवरना शिव्या देतो, त्यांना धरणवीर म्हणतो, राष्ट्रवादी काम जातीवादी म्हणतो, धर्मवीर या भाजपनं या जातीवीरांना बाहेर काढावं म्हणतो, हे पैशाच्या मागले कारखानदार आहेत म्हणतो, म्हणजे ह्या टीका करतो. आणि तोच लक्ष्मण हाके बीडमध्ये येऊन या पंडितांच्या विरोधामध्ये दंड थोपटतो, ओबीसींच्या दारात या तुम्हाला दांडक्यानं मारलं जाईल म्हणतो, मुरकुल्या काय म्हणतो, पापड्या म्हणतो. इथं येऊन तो भामटा, हरामखोर, चंदनचोर काय सगळ्या पातळ्या त्यानं पूर्णपणे ओलांडून टाकतो, त्याने काही शिल्लक ठेवत नाही. पण अजित ठीक आहे, अमरसिंह पंडितांनी खूप मोठे उपकार केले नसतील धनंजय मुंडे यांच्यावर, पण अजित पवारांची ज्या वेळेस खुले आम इज्जत लक्ष्मण हाके घेतो, त्यांच्यावर टीका करतो, त्यावेळी सगळे बोलतात, सूरज चव्हाण बोलतात, अमोल मिटकरी बोलतात, पण धनंजय मुंडेंच्या तोंडून एक शब्द सुद्धा अवाक्षर बाहेर पडत नाही. माझ्या नेत्याच्या विरोधात जर बोललात तर जीभ हासडली जाईल. म्हणजे जसे नितेश राणे म्हणतात की जर माझ्या नेत्याच्या विरोधात बोललं तर हा जो म्हणजे पक्षनिष्ठ किंवा नेतृत्वाची एकनिष्ठ असणं ती कुठेही दिसून आलं नाही. आणि म्हणून इथं शंका घ्यायला वाव आहे, कारण लक्ष्मण हाके फक्त बीडमध्ये येतो आणि बारामतीमध्ये जातो. जिथे जिथे ओबीसी आमदार आहेत, धनगर समाजाचे आमदार आहेत, माळी समाजाचे आमदार आहेत, राखीव मतदारसंघ आहेत, तिथे कुठेही ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलेलं नाही. ते सगळ्यात मोठं आरक्षण धोक्यात आलं ते बीडमध्ये. आणि ते बीडमध्ये म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा म्हणजे ओबीसींचं आरक्षण धोक्यात येणं हे लक्ष्मण हाकेंना वाटतं. आणि कुठेतरी ही गोष्ट ही लोकांच्या दृष्टीस पडते की लक्ष्मण हाके इथं येऊन बीड जिल्ह्याची बदनामी करतो, बीड जिल्ह्यातील लोकनियुक्त प्रतिनिधींना शिव्या हसडतो, खालच्या भाषेत बोलतो, पण त्या विरोधात धनंजय मुंडे एक अवाक्षरही काढत नाहीत आणि त्या लक्ष्मण हाकेच्या खांद्याला खांदा देऊन जे बीड जिल्ह्यामध्ये लढतात ओबीसींच्या हक्कासाठी ते मुंडेंच्या फ्रेममध्ये सुद्धा असतात. म्हणजे एकंदरीतरित्या एका शब्दामध्ये धनंजय मुंडेंनी जर आव्हान केलं की ए लक्ष्मण हाके आता तोंड बंद कर, बीड जिल्ह्यामध्ये तुझे ही थेरं चालणार नाहीत, लक्ष्मण हाके दुसऱ्या दिवशी तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये दिसणार नाही. याविषयी आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा आणि हे विश्लेषण वाटलं आवडलं तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.